मार्ग हा राज्यकर्ते शेतकऱ्यांच्यावर लादत आहेत. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये जे सांगितलं की आझाद मैदानामध्ये शक्तिपीठ महामार्ग नको असं म्हणणारे जितके शेतकरी आहेत त्याच्यापेक्षा जास्त शेतकरी का पाहिजे असं म्हणणार आहे. आम्ही त्याच वेळी त्यांना सांगितलं होतं की जे महा हा महामार्ग झा व्हायला पाहिजे असं म्हणतात त्या शेतकऱ्यांची नावं आणि त्यांचे गट नंबर, बाधित क्षेत्र हे जाहीर करावं. म्हणजे नेमकं ते खरोखरच बाधित आहेत आणि स्वेच्छेनं जमीन द्यायला तयार आहेत की सरकारनं फूस लावल्यामुळं शेतकऱ्याच्या नावाखाली शेतकऱ्याचंच वाटोळं करणारे कुणी आहे त्याचं चित्र स्पष्ट होईल. या बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये मी फिरलेलो आहे आणि जे बाधित शेतकरी आहेत त्यांच्या भावना मला माहिती आहे. एक तर या सरकारनं शेतकऱ्यांची दिशाभूल केलेली आहे. त्यांना शक्तिपीठ महामार्गाला जी जमीन संपादित होणार आहे त्या जमिनीचा मोबदला हा समृद्धी महामार्गासारखा किंवा रत्नागिरी नागपूर महामार्गासारखा दिला जाणार आहे असं सांगितलं जात आहे, पण हे साफ खोटं आहे. कारण या दोन महामार्गांना जी जमीन संपादित झाली ती दोन हजार तेराच्या कायद्यान्वये झाली, पण पुलाखालून बरंचसं पाणी गेलेलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये असताना जे दोन तीन शासन निर्णय झालेले आहेत त्यानुसार या दोन हजार तेराच्या कायद्याचा आत्माच काढून घेतलेला आहे. तिथं शेतकऱ्याच्या संमतीला काही अर्थ नाही. एकोणीसशे सं छप्पनच्या भूसंपादन कायद्याप्रमाणे सक्तीचं भूसंपादन होणार आहे, मोबदला सरकार ठरवणार आहे, वाटाघाटीचा मुद्दा नाही आहे. आणि यामुळं समृद्धी आणि रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या तुलनेनं केवळ चाळीस टक्के मोबदला शेतकऱ्यांना मिळणार आहे हे अनेक शेतकऱ्यांना माहिती नाही. जे शेतकरी महामार्गाच्या जवळ येणार आहेत परंतु जमीन जाणार नाही, त्यांना असं वाटतं की हा महामार्ग आपल्या शेताजवळून गेला तर त्याची किंमत वाढेल आणि मग आपल्याला पैसा भरपूर मिळेल किंवा एखादा व्यवसाय करता येईल. पण हा महामार्ग दुर द्रुतगती महामार्ग आहे, दोन्ही बाजूला बॅरिकेड्स असणार आहेत आणि ह्या महामार्गाला जर ह्या महामार्गाला जॉईन व्हायचं असेल, त्या मार्गावर जायचं असेल तर सत तीस किलोमीटरला एका ठिकाणी जॉईनिंग ठेवलेलं आहे, कारण एकूण आठशे दोन किलोमीटरमध्ये सत्तावीस जॉईनिंग आहेत आणि त्यामुळं स्थानिकांना त्याचा काहीच फायदा नाही. या महामार्गावर सायकल, मोटरसायकल, ट्रॅक्टर, बैलगाडी यांना प्रवेश निषिद्ध आहे. मग गावकऱ्यांना याचा फायदा काय? आणि दोन्ही बाजूला बॅरिकेड्स असल्यामुळे व्यवसाय व्यवसाय करायचा काय प्रश्नच येत नाही. आणि त्यामुळं कवडीमोल किमतीनं शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायच्या कशासाठी, तर विकासाच्या नावाखाली. शरद जोशी सांगायचे, विकासाला आमचा विरोध नाही, विकास जरूर करा, पण शेतकऱ्याची थडगी बांधून त्याच्यावर विकास नका करू. तुमच्या विकासाच्या मनोऱ्याखाली शेतकऱ्यांची थडगी दबता कामा नयेत, असं शरद जोशी नेहमीच सांगायचे. तेच आता मी ठणकावून सांगतोय. दुसरी गोष्ट, या महामार्गाची काहीच आवश्यकता नाही आहे. सध्या प्रचलित असणारा रत्नागिरी नागपूर जो महामार्ग आहे त्याचा कोल्हापूर ते अगदी नागपूरपर्यंतचा जो महामार्ग आहे त्याला समांतर शक्तिपीठाला आहे आणि त्यामुळं तो नुकताच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं बांधून पूर्ण केलेला आहे. अर्थात चौपदरी आहे, हा हा तर सहापदरी आहे. आणि त्या चौपदरी असून सुद्धा त्यांनी जे काय टोल नाके बसवलेले आहेत त्या टोल नाक्यावर एका टोल नाक्यावर किमान चाळीस लाख रुपये दररोजचं टोल संकलन व्हायला पाहिजे असं त्यांचं टार्गेट आहे. पण प्रत्यक्षामध्ये टोल संकलन होतंय दहा ते अकरा लाख, म्हणजे केवळ पंचवीस टक्के. म्हणजे आहे तोच रस्ता तोट्यात असताना, केवळ पंचवीस टक्के कार्यक्षमतेनं चालत असताना त्यालाच समांतर दुसरा रस्ता करायचं कारणच काय? कारण एकच आहे, ते म्हणजे या रस्त्यातून पन्नास हजार कोटी रुपये काढायचे आणि ते काढण्यासाठी राज्याला तो कर्जाच्या खाईत टाकायची गरज तयारी आहे, शेतकऱ्यांच्यावर रवंटा फिरवायची तयारी आहे. याच्यामध्ये कोणाकोणाचा हिस्सा आहे आम्हाला चांगलं माहिती आहे. अगदी स्थानिक लोकप्रतिनिधीपासून वरपर्यंत अनेकांचे हात याच्यामध्ये गुंतलेले आहेत. परंतु शेतकरी बर्बाद होणार आहे. केवळ शेतकरीच नव्हे, कारण अशा पद्धतीनं हा रस्ता जर का पूर्ण झाला तर नव्वद वर्षे टोल बसल. म्हणजे हे जे काही तीर्थक्षेत्र आहेत या तीर्थक्षेत्राला भक्तिभावानं जाणाऱ्या भाविकांची नव्वद वर्ष लूट होणार आहे, कारण नसताना, अनावश्यक. आतापर्यंत पत्रादेवीला, तुळजाभवानीला किंवा औंढा नागनाथला, परळी वैजनाथला, पंढरपूरला तर कार्तिकी आषाढी एकादशीला लाखो लोक येतात, पण कधी ट्रॅफिक जाम झाल्याचं ऐकलं नाही. भाविक तासन तास रस्त्यावर अडकून पडले असं कधी ऐकलं नाही. असं असताना जो रस्ता अठ्ठावीस ते तीस हजार कोटीत व्हायला पाहिजे तो शहाऐंशी हजार कोटीमध्ये करून मोठा घपला पाडायचा प्रयत्न अधिकाऱ्यांना प्रशासनाला धरून काही मंडळी करतात, तो आम्ही हाणून पाडू. शेतकऱ्याची सध्या परिस्थिती अजिबात नाही आणि हे मी सांगायची गरज नाही, देशाच्या कृषी मंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी लोकसभेतच कबूल केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं आर्थिक स्थिती ही शेतमजुरापेक्षाही वाईट आहे हे त्यांनी कबूल केलेलं आहे. म्हणजे ज्या सरकारचं हे समर्थन करतात त्या केंद्र सरकारच्या कृषी मंत्र्यांनीच लोकसभेमध्ये सांगितलेलं आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न हे शेतमजुरापेक्षाही कमी आहे. मग शेतकरी कर्ज भरणार कसं? मुळामध्ये अजितदादा हे गेली अकरा वर्ष राज्याचं अर्थसंकल्प सादर करतात. स- मागच्या सरकारमध्येही ते अर्थमंत्री होते. म्हणजेच राज्याच्या आर्थिक स्थितीची त्यांना खडानखडा माहिती असताना त्यांनी शेतकऱ्यांना का फसवलं? कारण जाहीरनामा भाजपचा नव्हता, महायुतीचा होता. आणि त्या महायुतीच्या जाहीरनाम्यातनं आश्वासन दिलेलं होतं की आमचं सरकार पुन्हा आलं तर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना हमीभावावर वीस टक्के अनुदान देऊ. अनुदान गेलं, हमीभाव सुद्धा शेतकऱ्यांना मिळाला नाही. एकट्या सोयाबीनमध्ये हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये सोयाबीन विकल्यामुळं जवळपास साडेआठ हजार कोटी रुपयाचं महाराष्ट्रातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. याला जबाबदार कोण? आणि त्यामुळं शेतकऱ्याला फसवून त्याच्या भावनेला हात घालून त्याची मतं लुटलीत. आता कर्जमाफी करण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. तुमची अवकात नव्हती तर आश्वासन दिलीच का? हा माझा अजितदादांना सवाल आहे.
नाही, कृषी मंत्री तर सांगतात ना.
कृषी मंत्री शेतकऱ्यांचं तारणहार असलेली नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक जी आहे ती जे खड्ड्यात गेलेली आहे त्या खड्ड्यात घालणाऱ्यापैकी एक आहे. म्हणजे जे स्वतःच कर्ज बुडवतात त्यांच्या नावावर सुद्धा मला वाटतं सव्वा कोटीच्या आसपास काहीतरी जबाबदारी निश्चित केलेली आहे कर्जाची. आणि ते शेतकऱ्यांची मापं काढायचं त्यांना काही कारणच नाही. आणि त्यांना माहिती असलं म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन राहिलेले आहेत. शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं तर पैसा त्याच्या हातात पडत नाही, बँकेच्या खात्यावर जमा होतो आणि कर्ज नसल्याचा दाखला फक्त शेतकऱ्याला मिळतो. तरीसुद्धा अशा पद्धतीनं म्हणतात. त्याचाच अर्थ कसली माणसं अजितदादांनी कृषी मंत्रिपदावर नेमलेली आहेत ते आता सगळ्या महाराष्ट्राला कळालेलं
सर, एकीकडे शक्तिपीठ महामार्गाला.
आहे. दोन गट बीट काय नाही, ज्यांची जमीनच जाणार नाही त्याला होऊन दे म्हणायला काय बिघडलं? म्हणूनच मी म्हणतोय की जे सम शक्तिपीठ महामार्ग झाला पाहिजे असं म्हणतात त्यांनी आपला गट नंबर आणि किती बाधित क्षेत्र होणार आहे याचा आकडा जाहीर करावा.
आम्ही जमेल त्या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. आमची ताकद मर्यादित आहे, कारण स्वाभिमानीचे कार्यकर्ते पदरची भाकरी खाऊन काम करत असतात. सरकारची ही जबाबदारी आहे
नाही सर, असे बेताल वक्तव्य करणाऱ्या राज- म्हणजे मंत्र्यांना
की अजितदादांनी त्यांना झापलेलं आहे, पण नुसतं झापून चालणार नाही, त्यांना काढूनच टाकलं पाहिजे. बच्चू कडू नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने बोलतात, त्यामुळे त्यांचं आंदोलन हे शेतकऱ्यांच्यासाठीच असणार आणि कर्ज मुक्तीचं आश्वासन सरकारनं दिलेलं आहे ते पूर्ण करावं हीच त्यांची भूमिका आहे, ती काही चुकीची नाही. घटनेचा तो निर्णय आहे आणि काही चुकीचं नाही. शेतकऱ्यांची मतं घेतलीत म्हटल्यानंतर शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्यासाठी तुम्ही काय केलं हे विचारायचा अधिकार शेतकऱ्यांना निश्चितच आहे.
सर आपल्यासारख्या
माझं ठाम मत आहे की दोन हजार चोवीसला जे मतदान झालं ते लोकांनी ज्या उमेदवाराला मत दिलं त्या उमेदवारापर्यंत ते पोचलंच नाही, असं माझं ठाम मत आहे.
भारतीय स्टेट बँक
खरं तर बँकेला अशा प्रकारचा निर्णय घेता येत नाही आणि ते बेकायदेशीर आहे. जिथं आमच्याकडे तक्रार येतील त्या ठिकाणी आम्ही अशा प्रकारचं होल्ड काढायला लावलेला आहे. याचं कारण शेतकऱ्यांनी पीक कर्ज पिकावर कर्ज काढलेलं आहे आणि त्यातूनच बँकांनी ते कर्ज वसूल केलं पाहिजे आणि त्यामुळं शेतकऱ्याला इतर गोष्टी जे सानुग्रह अनुदान मिळतं त्या सा प्रधानमंत्री किसान सन्मान योजना म्हणजे ही सानुग्रह अनुदान आहे, त्यातून कर्ज भरून घेता येणार नाही.
महाराष्ट्राचे कृषी मंत्री यांनी आठ दिवसा
विधानसभेमध्ये एकतीस मार्चच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील असं सांगितलं. आज नऊ तारीख आहे, अजून पैसे जमा झालेले नाही आणि म्हणूनच तीन तारखेलाच आम्ही वाशिममध्ये जो शेतकरी मेळावा झाला त्यावेळी इशारा दिलेला आहे, पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर जर पैसे जमा झाले नाहीत तर या ज्या कॉर्पोरेट कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या विम्याचे पैसे सरकारकडून घेतले आहेत त्यांच्या मुंबईच्या कार्यालयामध्ये घुसून आम्ही आमचे पैसे वसूल करणार.
सर तुमच्या दृष्टी.
ना त्यांनी कर्जमुक्त केलं, ना हमीभावावर वीस टक्के अनुदान दिलं, काय केलं त्यांनी? थापा मारण्याशिवाय आणि भावनिक वक्तव्य करून शेत लोकांची डोकी भडकवण्याशिवाय काय केलं? काय आमच्या आया बहिणी सुरक्षित आहेत काय? राज्यात सध्या काय चालू आहे? असं करून हळूहळू हळू लाभार्थ्यांची संख्या कमी करायचं आणि केवळ जाहिरातीसाठी आम्ही ही योजना आणली, आम्ही ती योजना आणली, त्याचा वापर करायचा, हा फंड आहे, दुसरं काय नाही.
महाराष्ट्र सरकारने.
सरकार नुसतं थापा मारण्यातच पटाईत आहे.
गोट्याचे पैसे मिळालेले नाहीत. तीन वर्ष झाली ठिबक सिंचनाचं अनुदान मिळालेलं नाही आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री सडक योजनेचे पैसे आलेले नाही आहेत. रस्त्या करणाऱ्या ठेकेदारांचे जवळजवळ ऐंशी हजार ऐंशी हजार कोटीच्या वर थकबाकी, आठ हजार कोटीच्या वर काहीतरी थकबाकी आहे. अशा पद्धतीनं सगळ्यांनाच नुसतं गंडवलेलं आहे, फक्त शेतकऱ्याला गंडवलेलं आहे अशातला भाग नाही, सगळ्यालाच गंडवलेलं आहे, मतदारांनाही गंडवलेलं आहे. असलं हे गंडवणारं सरकार आहे.
सर, हे जे शेतकरी पुत्र विधानसभेमध्ये जे.